कल्पना करा की 100 वर्षांपूर्वी लिहिलेले एक पुस्तक, ते पुस्तक आजच्या आपल्या सगळ्यात गुंतागुंतीच्या सामाजिक प्रश्नांची किल्ली ठरू शकतं.
आज आपण ब्राह्मण कन्या या एका अशाच क्रांतिकारक मराठी कादंबरीवर चर्चा करणार आहोत. या कादंबरीने त्या काळातल्या जातीय आणि लैंगिक भेदभावाच्या रूढींवर थेट हल्ला चढवला होता.
आणि गंमत म्हणजे हा हल्ला काही तलवारीने किंवा भाषणाने नाही, तर शब्दांनी केला होता.
बरोबर. साहित्यात समाजाला आव्हान देण्याची आणि बदलासाठी म्हणजे प्रवृत्त करण्याची एक विलक्षण ताकद असते. ब्राह्मण कन्या ही केवळ एक कथा नव्हती.
नाही.
ते एका सामाजिक क्रांतीचं पहिलं पान होतं असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. म्हणूनच आजचा आपला उद्देश हा आहे की ही कादंबरी केवळ एक क्लासिक म्हणून अभ्यासाची गोष्ट का नाहीये, तर ती आजही आपल्या जगात इतकी सुसंगत का वाटते? चला तर मग या कादंबरीच्या पानांमधून एक प्रवास करूया आणि पाहूया की ब्राह्मण कन्या नक्की आहे तरी काय आणि 2025 मध्येही त्यावर इतकी चर्चा का होते आहे?
सुरुवातच करूया कादंबरीच्या नावापासून आणि तिच्या गाभ्यापासून, म्हणजे जात आणि लिंगभाव.
बरोबर. थेट मुद्द्यालाच हात घालूया. आपण सगळेच जाणतो की त्या काळात जातीय उतरण होती. पण ही कादंबरी त्याचं चित्रण वरवरच्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन कसं करते? म्हणजे भेदभाव वाईट आहे असं सरळ सांगण्यापलीकडे ती काय करते?
यातली खरी जादू तिच्या सूक्ष्मतेत आहे.
अच्छा.
कादंबरी जातीय भेदभावाला फक्त दाखवत नाही, तर ती वाचकाला तो भेदभाव अनुभवायला लावते. ती थेट भाष्य करत नाही.
म्हणजे उदाहरणाने सांगता येईल?
हो, छोट्या छोट्या प्रसंगातून आणि संवादांमधून ती विषमता आपल्यासमोर उभी करते. एक प्रसंग आहे जेव्हा नायिका, एक ब्राह्मण मुलगी, घरात आलेल्या एका खालच्या जातीतील व्यक्तीला पाणी देते. लेखक इथे तिने पाणी दिले असं साधं वाक्य नाही लिहित, तर ती कोणत्या भांड्यातून पाणी देते, ते भांडं ती नंतर कसं बाजूला ठेवते, पाणी देताना तिच्या आणि त्या व्यक्तीच्या नजरेत क्षणभरासाठी येऊन जाणारा संकोच.
बापरे.
या एका कृतीतून एकाही शब्दाचं भाषण न करता लेखकाने सामाजिक दरी किती खोल होती हे दाखवून दिलं आहे. हा खरा प्रभाव आहे.
वा, म्हणजे हे केवळ घटनेचं वर्णन नाहीये, तर त्या घटनेमागच्या संपूर्ण सामाजिक मानसशास्त्राचं चित्रण आहे.
अगदी.
हे वाचताना त्या पात्रांची घुसमट जाणवते. पण मला एक प्रश्न पडतो की त्या काळातल्या वाचकांना हे इतक्या सूक्ष्मपणे समजलं असेल का, की हे फक्त आज आपण मागे वळून पाहताना आपल्याला दिसतंय?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. मला वाटतं दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत.
अच्छा.
त्या काळातल्या ज्या वाचकांना ही व्यवस्था खुपत होती, त्यांना हा आरसा अगदी स्पष्ट दिसला असेल. त्यांना वाटलं असेल की अरे, हेच तर आम्ही रोज अनुभवतो.
हो, बरोबर.
आणि ज्यांना ही व्यवस्था नैसर्गिक वाटत होती, त्यांच्यासाठी हे चित्रण अस्वस्थ करणारं ठरलं असेल. लेखकाची कुशलता यातच आहे की त्याने कोणालाही प्रवचन दिलं नाही, फक्त वास्तव इतक्या प्रभावीपणे मांडलं की ते दुर्लक्षित करणं जवळजवळ अशक्य होतं.
आणि याच वास्तवात स्त्रियांचं स्थान काय होतं?
कादंबरीचं नावच ब्राह्मण कन्या आहे, त्यामुळे स्त्रीपात्र केंद्रस्थानी आहे हे तर उघड आहे.
हो.
पण ती केवळ त्या व्यवस्थेची शिकार म्हणून दाखवली आहे की तिच्यात काही वेगळेपण आहे?
नाही, ती केवळ शिकार नाहीये आणि हेच या कादंबरीचं दुसरं मोठं सामर्थ्य आहे.
ओके.
कादंबरीतील स्त्री पात्र, विशेषतः मुख्य नायिका, ही केवळ त्या काळातील सामाजिक चौकटीत अडकलेली असहाय्य स्त्री नाही. ती त्या चौकटीला आतून पोखरत आहे.
पोखरत आहे?
तिला तिच्या मर्यादांची जाणीव आहे, पण ती त्या स्वीकारून गप्प बसत नाही.
म्हणजे ती बंड करते?
हां.
पण तिची बंडखोरी कशा प्रकारची आहे? म्हणजे मोर्चे काढणारी किंवा घोषणा देणारी तर नक्कीच नसेल त्या काळात.
नाही नाही, अजिबात नाही. तिची बंडखोरी खूप वैयक्तिक आणि त्यामुळेच जास्त प्रभावी आहे.
जसं की?
ती शिक्षण मिळवण्यासाठी हट्ट धरते, जे त्या काळात मुलींसाठी सोपं नव्हतं. ती घरातल्या धार्मिक रूढींवर मनातल्या मनात प्रश्न विचारते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती प्रेमाचा अधिकार मागते, जो जात आणि प्रतिष्ठेच्या पलीकडचा आहे.
अच्छा.
तिचं हे वागणं म्हणजे त्या पुरुषप्रधान आणि जातीयवादी व्यवस्थेच्या मुळावरच घाव घालण्यासारखं होतं. ती फक्त नाही म्हणत नाही, तर का नाही हा प्रश्न विचारते.
आणि का नाही हा प्रश्न कोणत्याही व्यवस्थेसाठी सर्वात धोकादायक असतो.
अगदी.
पण मग अशा बंडखोर पात्राचा शेवट काय होतो? कारण बऱ्याचदा अशा कथांमध्ये व्यवस्थेविरुद्ध लढणारी पात्र एकटी पडतात किंवा त्यांचा शेवट खूप दुःखद होतो. या कादंबरीने कोणता मार्ग निवडला?
आणि इथेच कादंबरी पुन्हा एकदा आपल्याला धक्का देते. ती कोणताही सोपा सुखद शेवट देत नाही.
नाही देत.
नाही. ती हे दाखवते की बंडखोरीची किंमत मोजावी लागते.
हम्म.
त्या नायिकेला संघर्ष करावा लागतो. ती एकटी पडते, पण ती हरत नाही.
हम्म.
की वैयक्तिक स्वातंत्र्याचा लढा हा एकाकी असू शकतो, पण तो निरर्थक नसतो.
म्हणजे ही केवळ एक सामाजिक कादंबरी नाही, तर एका अस्तित्वाच्या लढ्याची गोष्ट आहे.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणालात की तिचा हे बंडखोर पात्र त्या काळातल्या साहित्यासाठी एक धक्का होता. यावरून आपण त्या काळातल्या साहित्यिक विश्वाकडे वळू शकतो का?
हो, नक्कीच.
म्हणजे त्या काळातल्या मराठी साहित्याच्या समुद्रात ब्राह्मण कन्या हे जहाज नेमकं कुठे उभं होतं?
उत्तम प्रश्न आहे आणि तिचं स्थान खूपच वेगळं होतं. बघा, तो काळ मराठी साहित्यात एका प्रकारचा नवजागरणाचा होता.
हो.
अनेक लेखक सामाजिक सुधारणा, शिक्षण, विधवा विवाह यावर लिहित होते, पण त्या लिखाणात एक प्रकारचा आदर्शवाद होता.
आदर्शवाद म्हणजे?
म्हणजे पात्र खूप चांगली किंवा खूप वाईट असायची आणि शेवटी चांगल्याचा विजय व्हायचा.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा बोध देण्याचा प्रयत्न असायचा.
अगदी. त्या काळातल्या कादंबऱ्यांमध्ये आदर्शवादी पात्र किंवा अत्यंत रोमॅन्टिक कथानकं लिहिण्याची एक प्रथा होती. ब्राह्मण कन्याने मात्र हा आदर्शवादाचा बुरखा फाडून टाकला.
कसं?
तिने दैनंदिन जीवनातील कठोर, कटू वास्तव समोर आणलं. तिची पात्र चुका करणारी, स्वार्थी, गोंधळलेली, संघर्ष करणारी सामान्य माणसं होती. देवदूत किंवा राक्षस नव्हती. हा त्या काळातला सर्वात मोठा साहित्यिक धक्का होता.
हम्म.
तिने साहित्याला स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर काढून थेट आपल्या घरात, आपल्या समाजात आणून ठेवलं.
या तुलनेसाठी त्या काळातली इतर मोठे लेखक जसे की हरिनारायण आपटे यांच्या लेखनापेक्षा ही कादंबरी कशी वेगळी होती? त्यांनीही सामाजिक विषयांना हात घातला होता?
हो, आणि हरिभाऊ आपटे यांचं काम खूप मोठं आहे यात शंकाच नाही. त्यांनी स्त्री शिक्षण, बालविवाह यांसारख्या विषयांवर लिहून समाजाला विचार करायला लावलं.
पण
पण त्यांच्या लेखनाची चौकट बऱ्यापैकी पारंपरिक होती. ते व्यवस्थेच्या आत राहून सुधारणेची भाषा करत होते. ब्राह्मण कन्याचा सूर मात्र बंडखोरीचा होता.
अच्छा.
ती व्यवस्थेत सुधारणा करण्याबद्दल बोलत नव्हती, तर ती संपूर्ण व्यवस्थेच्या पायावरच प्रश्नचिन्ह निर्माण करत होती. विशेषतः ब्राह्मण समाजातल्याच अंतर्गत पोकळपणावर, दांभिकतेवर तिने ज्या प्रकारे थेट हल्ला केला, तसं धाडस त्या काळात क्वचितच कोणी दाखवलं.
म्हणजे विषय जरी समान वाटले तरी मांडणीत, धाडसात आणि दृष्टिकोनात जमीन अस्मानाचा फरक होता.
निश्चितच. आणि आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं तर ब्राह्मण कन्याने भविष्यातील अनेक दलित आणि स्त्रीवादी लेखकांसाठी एक नवा मार्ग तयार केला.
हो का?
हो. तिने हे दाखवून दिलं की साहित्य हे केवळ मनोरंजनाचं किंवा बोध देण्याचं साधन नाही, तर ते सामाजिक संघर्षाचं एक प्रभावी शस्त्र असू शकतं. तिने साहित्याची भाषा आणि उद्देश दोन्ही बदलून टाकले.
मग या सगळ्यावरून लेखकाचा हेतू काय होता असं वाटतं? त्यांना केवळ एक खळबळजनक कथा सांगायची होती की यामागे काही मोठी सामाजिक भूमिका होती?
मला नाही वाटत की हेतू केवळ खळबळ निर्माण करणं हा होता.
मग?
लेखकाचा हेतू समाजाला एक आरसा दाखवणं होता. एक असा आरसा ज्यात समाजाला आपलं खरं विद्रूप रूप दिसेल. त्या काळात खोलवर रुजलेल्या सामाजिक रूढी, जातीय अहंकार आणि स्त्रियांवरील अन्याय यावर थेट हल्ला करणं हे लेखकाचं मुख्य उद्दिष्ट होतं.
ती केवळ समस्येचं वर्णन करून थांबले नाहीत, तर त्यातून होणारी वैयक्तिक आणि सामाजिक घुसमट त्यांनी वाचकांपर्यंत पोचवली.
हे लिखाण म्हणजे एक प्रकारची सामाजिक कृती होती.
एक ॲक्टिव्हिस्ट ॲक्ट होतं.
अगदी.
आणि जर हे लिखाण एक सामाजिक कृती होती, तर त्यावर समाजात प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे. मला कल्पना करवत नाहीये की हे पुस्तक शांतपणे दुकानांमध्ये लागलं असेल. काय वादळ उठलं होतं तेव्हा?
वादळ हा अगदी योग्य शब्द आहे. कादंबरी प्रकाशित झाल्यावर समाजात अक्षरशः दोन तट पडले.
अच्छा.
एकीकडे होते सुधारक आणि तरुण पिढी. त्यांनी या कादंबरीचं स्वागत केलं. त्यांच्या मते हे साहित्य समाजाला जागं करण्यासाठी, त्याच्या जखमा उघडं करण्यासाठी आवश्यक होतं.
आणि दुसरी बाजू, जी नक्कीच मोठी असणार?
हो, दुसरी बाजू सनातनी वर्गाची होती, जे त्या काळात जास्त प्रभावी होते. त्यांनी या कादंबरीवर प्रस्थापित सामाजिक आणि धार्मिक मूल्यांवर हल्ला म्हणून जोरदार टीका केली.
काय म्हणाले ते?
हे लिखाण आपली संस्कृती बुडवणारं आहे, ते कुटुंबात आणि समाजात विष कालवणारं आहे, स्त्रियांना बिघडवणारं आहे, असे आरोप झाले.
बापरे.
म्हणजे टीका फक्त वैचारिक पातळीवर नव्हती.
अजिबात नाही. लेखकावर वैयक्तिक हल्ले झाले, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले, त्यांना समाजद्रोही ठरवण्याचा प्रयत्न झाला.
पण
पण या सगळ्या वादाचा एक अनपेक्षित फायदा झाला.
तो काय?
जे विषय आधी बंद दारानाड किंवा दबक्या आवाजात बोलले जात होते, ते आता चव्हाट्यावर आले. जात आणि स्त्री पुरुष समानतेवर एक मोठी वैचारिक चर्चा सुरू झाली. त्या पुस्तकाने समाजाला गप्प बसू दिलं नाही.
हे अविश्वसनीय आहे. पण आश्चर्याची गोष्ट ही आहे की इतक्या वर्षानंतरही ही चर्चा थांबलेली नाहीये.
खरंय.
आजही या कादंबरीवरून वाद होतात, तिचे वेगवेगळे अर्थ लावले जातात. असं काय आहे या पुस्तकात की 100 वर्षांनंतरही ते जातीय, लैंगिक आणि सामाजिक सुधारण्याच्या चर्चांमध्ये इतकं जिवंत वाटतं?
याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की कादंबरीने मांडलेले मूलभूत प्रश्न आजही आपल्या समाजात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अस्तित्वात आहेत. जातीची उतरंड, लैंगिक असमानता, परंपरेच्या नावाखाली होणारं शोषण हे विषय कालबाह्य झालेले नाहीत. त्यांची रूपं बदलली असतील, तीव्रता कमी जास्त झाली असेल, पण ते संपलेले नाहीत.
तेच तर.
त्यामुळेच आजही जेव्हा या विषयांवर चर्चा होते, तेव्हा ब्राह्मण कन्या एक महत्त्वाचा संदर्भ ग्रंथ म्हणून समोर येते. तिचं महत्त्व केवळ ऐतिहासिक नाही, ते आजही तितकंच ज्वलंत आहे.
म्हणजे ती केवळ भूतकाळातील खडकी नाही, तर वर्तमानासाठी एक आरसा आहे?
अगदी. आणि आणखी एक रंजक गोष्ट म्हणजे आजचे अभ्यासक आणि विविध सामाजिक गट या कादंबरीकडे नव्या दृष्टिकोनातून पाहत आहेत.
अच्छा, म्हणजे कसं?
उदाहरणार्थ, स्त्रीवादी चळवळीतील कार्यकर्ते तिच्यातील नायिकेच्या संघर्षाला आजच्या स्त्रीवादाच्या चष्म्यातून पाहतात. दलित चळवळीतील विचारवंत तिच्यातील जातीय भेदभावाच्या चित्रणाचं नव्याने विश्लेषण करतात. ते म्हणतात की ही केवळ एका ब्राह्मण कन्येची गोष्ट नाही, तर त्या संपूर्ण जातीय व्यवस्थेच्या दांभिकतेवर केलेलं भाष्य आहे. यामुळे या कादंबरीचे नवनवीन पैलू समोर येत आहेत. ती एका जागी स्थिर न राहता प्रत्येक पिढीसोबत नव्याने उलगडत जाते.
याचाच अर्थ ब्राह्मण कन्याचं marathi sahitya आणि सामाजिक विचारांवरचा ठसा हा केवळ खोल नाही, तर तो सतत विस्तारणारा आहे.
हो, तिच्यातील विषय कालसुसंगत असल्यामुळेच ती केवळ एक पुस्तक न राहता एक सामाजिक दस्तावेज, एक लिव्हिंग टेक्स्ट बनली आहे.
अगदी अचूक.
तिचा वारसा केवळ पानांपुरता मर्यादित नाही, तो विचारांमध्ये आणि सामाजिक संघर्षांमध्ये आजही जिवंत आहे. ती आपल्याला अस्वस्थ करते आणि हेच एका महान साहित्यकृतीचं लक्षण आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते आहे. ब्राह्मण कन्या हे केवळ एक ऐतिहासिक साहित्य नाही, तर सामाजिक संरचना समजून घेण्यासाठी, त्यावर प्रश्न विचारण्यासाठी एक जिवंत आणि धारदार साधन आहे.
ती केवळ भूतकाळातील एक गोष्ट सांगत नाही, तर वर्तमानातील आपल्या धारणांनाही धक्का देते. तिने त्या काळात जे प्रश्न विचारले ते आजही आपल्याला विचार करायला भाग पाडतात.
आणि हेच आपल्याला एका अंतिम आणि मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं.
कोणता प्रश्न?
की भूतकाळातील एखादी साहित्यकृती आजच्या सामाजिक संघर्षांचं इतकं अचूक प्रतिबिंब कशी असू शकते? साहित्य केवळ समाजाचं प्रतिबिंब असतं की येणाऱ्या पिढ्यांसाठी समाजाला नव्याने आकार देण्याची, त्यांना संघर्षासाठी नवी शस्त्र देण्याची ताकदही त्याच्यात असते?
वाह!
ब्राह्मण कन्याकडे पाहिल्यावर वाटतं की ती एकाच वेळी आरसाही आहे आणि शस्त्रही आहे.